गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघितलं असं की काल आई आलेली आहे आणि जेव्हाही आई पप्पा घरी येतात तेव्हा मी त्यांच्यासाठी खूप छान मस्त त्यांचं आवडीचं काहीतरी करत असते. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे की ना, मी दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्याच्यामध्ये तुम्ही बघत बघितलं असेल की मी बाल्कनी पूर्ण क्लीन करून ती ऑर्गनाईज करून घेतलेली आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मला एक कमेंट्स आलेली आहे की ताई, तुम्ही ज्या बाल्कनीमध्ये जो स्टँड आहे तो स्टँड तुम्ही कुठे घेतला? तर मी तुम्हाला एवढं सांगेल की जो तो स्टँड आहे, बा तुम्ही माझी बाल्कनी बघ बघितली असेल, एक स्टँड आहे त्याच्यावरती झाडं आहेत, त्याच्यानंतर दुसरा एका साईडला म्हणजे ह्या समोरच एक दुसरा स्टँड आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आर्टिफिशियल मी छान मस्त फुलदाण्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि एक असं मातीचं भांडं आहे, त्याच्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे कबूतर आणि चिमण्यांसाठी. आणि त्याच्यावरती थोडं पुढे एक नेस्ट ठेवलेलं आहे, म्हणजे घरटं ठेवलेलं आहे, मातीचं घरटं आहे आणि त्याच्यामध्ये मी तांदूळ ठेवते कबूतर आणि चिमण्यांसाठी. आणि एवढं सांगेल की ते नुसता देखावा नाही आहे, तर तर ते जे आहे तर मी तुम्हाला खरं सांगते लिटरली चिमण्या आणि कबूतर येतात, ते तां म्हणजे तांदूळ वगैरे खातात आणि पाणी पिऊन जातात. मी याचेही काही व्हिडिओ क्लिप पोस्ट केलेले आहेत. आणि एकच सांगेल की ती माझी बाल्कनी नाही आहे, जसं की तो कबूतर आणि चिमण्यांसाठी छान मस्त असं एक गार्डन आहे. जसं की आपल्यालाही असं वाटतं कधी कधी चला आपण गार्डनमध्ये जाऊया फिरायला, सेम तसंच आहे, चिमण्या आणि कबुतरांसाठी ते गार्डन आहे. कारण ते त्या झाडांवर झाडांवरती बसतात वगैरे. इवन तिच्या वरती ना आर्टिफिशियल म्हणजे नेस्ट आहे, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल स्पॅरो वगैरे आहेत. तर त्यांना ते खूप छान वाटतं बघायला, ते चोच वगैरे मारून बघतात आणि हे आमच्यासारख्याच दिसतं म्हणजे चोच मारून बघतात, पण एवढंच आहे आमच्यासारख्याच दिसतात पण हालचाल करत नाही, त्यांना तो प्रश्न पडतो आणि ते चोच मारून बघतात. तर माझी बाल्कनी त्यांच्यासाठी गार्डन आहे आणि मलाही खूप छान वाटतं जेव्हा आपल्या क बाल्कनीमध्ये कबूतर आणि चिमण्या येतात. तर मी तुम्हाला एवढं सांगेल की जे जे स्टँड आहे, दोन्ही स्टँड मी ॲमेझॉनवरून मागवलेले आहेत. तर जर तुम्ही ॲमेझॉनवरती ट्री ऑर्गनायझर किंवा बाल्कनी डेकोरेशन असं जर तुम्ही हे जर के म्हणजे असं तुम्ही जर टाईप केलं किंवा सर्च केलं तर तुम्हाला खूप साऱ्या अशा बाल्कनी बाल्कनी डेकोरेशन किंवा टी ट्री ऑर्गनायझेशन, म्हणजे तुम्ही ऑर्गनाईज करण्यासाठी तुम्ही कशा कुठल्या कुठल्या गोष्टींचा वापर करू शकतात. आणि एकसे एक एकसे बडकर एक तुम्हाला तर सगळं बघायला भेटतील. आणि हा जो स्टँड आहे तर हा मला पुण्यावरून डिस्पॅच झालेला आहे. तीन म्हणजे तीन वर्षे झालेली आहेत त्या स्टँडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ना, तो जो स्टँड जेव्हा घरी आला, म्हणजे ते जे पार्सल जेव्हा माझ्या घरी आलं, मी तेव्हा ते नाव वाचलं ना, तेव्हा ते ते डिस्पॅच पुण्यावरून <laughs> झालं होतं असं आहे. तर ते छान आहे, त्याची क्वालिटी पण खूप बेस्ट आहे. आणि एकच सांगते, तीन वर्ष झालेत, एकदम बेस्ट आहेत. आणि तुम्ही बघत असाल की माझ्या बाल्कनीमध्ये ते क्रिसमस ट्री ज्या कुंड्या आहेत त्या खूप मोठ्या मोठ्या खूप हेवी आहेत आणि छान व्यवस्थित तो स्टॅ म्हणजे त्यासाठी तो स्टँड छान व्यवस्थित आहे. आणि तो जो स्टँड आहे तो मेटलचा आहे एवढं सांगेल, आणि खूप स्ट्रॉंग आहे. आणि ॲमेझॉनवरून मी साडेतीन हजाराला तो मी स्टँड घेतला होता. तुम्ही नक्की सर्च करा, तुम्हाला खूप सारे असे बाल्कनी डेकोरेशन किंवा ट्री ऑर्गनायजे म्हणजे ऑर्गनायझेशन किंवा ऑर्गनाईज सेट काही म्हणजे तुम्ही जर टाकलं किंवा बाल्कनी डेकोरेशन आयटम किंवा ट्री ऑर्गनायजे ऑर्गनायझर सेट किंवा ऑर्गनायझर आयटम्स जर तुम्ही जर असं सर्च केलं तर तुम्हाला खूप साऱ्या अशा गोष्टी बघायला भेटतील. आणि जसं तुम्हाला परवडेल तसं रिजनेबल प्राईसमध्ये. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज मी आईसाठी छान मस्त चिकन थाळी करणार आहे. आणि जेव्हा ही आई घरी येते ना तेव्हा छान मस्त मी चिकन थाळी करते. तर मी आज चिकन थाळीमध्ये काय काय करणार आहे तर आधी आपण किचनमध्ये जाऊया आणि पटापट सुरुवात करूया. किचन थाळीमध्ये काय काय करणार आहे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि बाकी ज्ञानेशचा जर विचार केला तर तो फक्त चिकन खात नाही, बाकी चिकनचा रस्सा, भाकरी आणि राईस खातो. चला किचनमध्ये जाऊया पटापट आणि सुरुवात करूया.
तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपण आधी वाटण करून घेणार आहोत. तर आज आपण चिकन थाळी करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता त्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे. तर इथे मी तीन कांदे आणि एक खोबरा घेतलेला आहे. तर मी अशा पद्धतीने तीन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, खोबरा किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी आलं, लसूण, कढीपत्ता, त्याचबरोबर इथे मी खडा मसाला घेतलेला आहे आणि मी एक चमचा जिरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जो खडा मसाला अवेलेबल आहे तो तुम्ही यूज करू शकतात. माझ्याकडे जो आहे तो मी वापरलेला आहे. तर इथे फ्राय पॅन घ्यायचा आहे आणि सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, जो खडा मसाला आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. खडा मसाला भाजून झाल्यानंतर आपल्याला जिरं भाजून घ्यायचं आहे आणि हे भाजताना आपला गॅस अगदी लहान मोठा करायचा आहे.
जिरा भाजून झाल्यानंतर इथे मी चार काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचे आहेत. काजू भाजून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, किसलेला खोबरा छान मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता खोबरासुद्धा भाजून झालेला आहे. आता काय करायचं आहे, कांदा ॲड करायचा आहे फ्राय पॅनमध्ये आणि वरतून मी असं एक चमचा स्पून म्हणजे एक स्पून असं ऑइल ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ मोठ्या गॅसवरती, थोडा वेळ मंद गॅसवरती कांदा ब्रा कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे कांदा, खोबरा, खडा मसाला, आलं लसूण म्हणजे हे सगळे छान मस्त भाजून झालेलं आहे. आता हे आपल्याला सगळं थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून झाल्यानंतर आपल्याला इथे ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर इथे आपल्याला खोबरा, भाजलेला कांदा, खडा मसाला आणि आलं लसूण, कढीपत्ता हे ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि इथे अशा पद्धतीने आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात. तर चिकन थाळी करण्यासाठी आपण या आज वाटणाचा वापर करणार आहोत. इथे मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे. आता हे जे चिकन आहे तर हे चिकन मी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि मी याच्यामध्ये दोन लेग पीससुद्धा घेतलेले आहेत. तर आता मला या चिकनचे तीन भाग करायचे आहे. तर त्यानुसार मी चिकन सुका करण्यासाठी, चिकन रसा करण्यासाठी आणि चिकन सूप करण्यासाठी असे तीन भाग केलेले आहेत. आणि या कढईमध्ये मी पूर्ण हाडं काढलेली आहेत, जे हाडं असतात ते काढलेली आहे आणि या हाडांपासून मी सूप बनवणार आहे, कारण सूप हा हाडांपासूनच बनला जातो आणि खूप छान लागतो. आता तुम्ही बघू शकतात की इथे आपल्याला हे जे मी चिकनचे दोन भाग केलेले आहेत. आता चिकन रस्सा आणि चिकन सुक्यासाठी आता आपल्याला हे मॅगिनेट करून घ्यायचं आहे. मॅगिनेट करण्या करून घेण्यासाठी आपल्याला मीठ, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट ॲड करायचं आहे आणि छान मॅगिनेट करून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मी सिंपल पद्धतीने मॅगिनेट करते. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये लिंबू किंवा दहीसुद्धा वापरून तुम्ही मॅगिनेट करू शकतात. आता मी हे साईडला ठेवून घेणार आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगणार आहे की हे मी पूर्ण रात्रभर हे, हे जे चिकन मॅगिनेट केले चिकन मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण मी काय केलं होतं, एक दिवस अगोदरच चिकन आणलं होतं आणि चिकन आणल्यानंतर मी रात्रीचे मॅगिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, जेणेकरून ना तो जो जो मसाला असतो तो पूर्ण त्या चिकनच्या पीसमध्ये पूर्ण मुरतो आणि चिकन रस्सा किंवा चिकन सुका खूप छान असं लागतो. तर इथे मी चिकन सूप करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी कांदा, तर इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, ते स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आलं, लसूण, कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तुम्ही कोथिंबीरही ॲड करू शकता. तर माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे म्हणून मी ते हे केलेलं आहे, स्किप केलेलं आहे. आणि छान मस्त आपल्या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये हे सगळं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की याच्यामध्ये मी कांदा, आलं, लसूण, कढीपत्ता ॲड केलेला आहे. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तुम्ही त्यानुसार मिरचीसुद्धा ॲड करून ग्राइंड करू शकतात. तर सूप करण्यासाठी आपण तुपाचा वापर करतो आहे आणि कधीही म्हणजे मग तो चिकन सूप असू दे किंवा मटन सूप असू दे, तो तुम्ही याच्यात द तुपामध्येच करा. तर तूप गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे जे जो मसाला करून घेतला होता तो ॲड करायचा आहे. त्यानंतर हळद आणि इथे मी दोन चमचे गरम मसाला ॲड केलेला आहे. सूप करताना तूप आणि गरम मसाला याचा जास्त वापर केला जातो. त्यानंतर मी अगदी छोटा चमचा म्हणजे अर्धा चमचा मी इथे लाल तिखट ॲड केलेली आहे, थोडंसं मला तिखट हवं म्हणून. आणि तुम्हाला हा सूप जर तिखट हवं असेल त्या त्यानुसार तुम्ही लाल तिखट ॲड करू शकतात. छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर आपण जे चिकनचे पीस काढले होते ते ॲड करायचे आहेत. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी साधारणपणे दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि पाणी ॲड करून छान मस्त आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून मस्त तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि तीन शिट्ट्यानंतर आपला सूप तयार असणार आहे पिण्यासाठी. तर हा जो सूप आहे तर मी हा सूप रात्रीच करून ठेवला होता, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर आईला तो सूप पिता येईल म्हणून. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की गा तर एकीकडे आपलं चिकन सूप झालेलं आहे आणि तो चिकन सूप आहे तो सुद्धा मी रात्रीच करून ठेवला होता. गावा साईडला जर तुम्ही बघायला गेलात तर पाया सूप किंवा चिकन सूप हा रात्रीच करून ठेवतात आणि आणि सकाळी उठून तो सूप पितात, तर खूप छान अशी टेस्ट लागते. तर इथे मी स्टीम राईस करायला घेतलेला आहे. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये स्टीम राईस करायला ठेवला आहेच, पण प्लस मी कुकरमध्येच तीन अंडी बॉईल करायला ठेवलेली आहेत.
आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी तांदळाचं पीठसुद्धा म्हणजे वतवणी घेतलेलं आहे. तर मग आज मी भाकरी करणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात मी जो चिकन सूप आहे तो सुद्धा एका कढईमध्ये काढून घेतलेला आहे आणि छान मस्त गरम केलेला आहे. आणि असा गरम गरम सूप जर तुम्ही पिलात तर आहा, काय सांगू तुम्हाला, तर नक्की तुम्ही पिऊन बघा. आणि हा सूप जर तुम्ही अशा पद्धतीने केला तर खूप छान आणि खूप टेस्टी असा लागतो. तर चला तर मी आता फटाफट गरम गरम हा सूप मी आईला देणार आहे आणि मी हा सूप खास आईसाठी केलेला आहे. तर मी आणि आई आम्ही दोघेही बसून आता छान मस्त हा सूप पिऊन घेणार आहोत. तर एकीकडे मी स्टीम स्टीम राईस करायला ठेवलेला आहे आणि एकीकडे मी तांदळाच्या पिठाला वतवणी घेतलेला आहे. ते पीठ थोडं गरम आहे, तोपर्यंत थंड होईल, तर तोपर्यंत मी छान मस्त हा सूप पिऊन घेते. तर माझा सूप पिऊन झालेला आहे माझा आणि आईचं. तर आता आम्ही आता मी चिकन रस्सा करायला घेतलेला आहे. त्यासाठी मी कढईमध्ये ऑइल ॲड केलेला आहे. तर इथे आपल्याला एक चमचा ऑइल ॲड करायचा आहे आणि ऑइल ॲड केल्यानंतर त्या ऑइल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कांदा, टोमॅटो आणि लसूण टेचून घेतलेला आहे, ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आणि इथे मी अगदी थोडंसं मी इथे मीठ ॲड केलेलं आहे कांदा शिजण्यासाठी, कारण आपण चिकन मॅरिनेट करतानासुद्धा मीठ ॲड केलेलं आहे, तर त्यानुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर हळद, गरम मसाला ॲड करून छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर अगदी एक ते दोन मिनटं वाफ द्यायची आहे. एक ते दोन मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी मसाला ॲड केलेला आहे. तर इथे मी अर्धा चमचा मी इथे लाल तिखट आणि अर्धा चमचा मी इथे बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे, आगरीशाही बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर ॲड करा, तर तुम्ही स्किप करू शकतात, पण छान मस्त अशी चव लागून जाते. तर मसाला ॲड केल्यानंतर छान मस्त फ्राय करायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये एक अगदी एक ते दोन मिनटानंतर आपल्याला वाटण ॲड करायचं आहे. आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ना, ते वाटण ॲड करायचं आहे. आणि वाटण ॲड करून झाल्यानंतर छान मस्त फ्राय करायचं आहे. आणि इथे मी वाटणाचं पाणीसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे.
आता वाटणाचं पाणी ॲड करून झाल्यानंतर छान मस्त व्यवस्थित फ्राय करायचं आहे. आणि आपण जो चिकन मॅगिनेट करून घेतला होता तो चिकन आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. आणि चिकन ॲड करून झाल्यानंतर या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, कारण आपण या भांड्यामध्ये चिकन मॅगिनेट करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये थोडा मसाला होता म्हणून मी त्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून तो सुद्धा पाणी याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. आता हे सगळं चिकन वगैरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला आत्ता पाणी अजिबात ॲड नाही करायचं आहे. तर आपल्याला झाकण ठेवून आधी मंद गॅसवरती छान दहा मिनटं हे चिकन आधी शिजवून घ्यायचं आहे मंद गॅसवर. इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. आता या फ्राय पॅनमध्ये मी ऑइल ॲड करून घेतलेलं आहे, तर ऑइलसुद्धा गरम केलेला आहे. यामध्ये मी लसूण, कांदा आणि टोमॅटो ॲड केलेला आहे आणि प्लस हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि थोडा आगरी शाही बिर्याणी मसाला वापरलेला आहे. थोडंसं पाणी ॲड करून छान व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे. तर मी आता चिकन सुका छान मस्त फोडणीला देणार आहे, तर त्यासाठी ही ग्रेव्ही करायला लावलेली आहे. एक दोन मिनटानंतर आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आणि सेम प्रोसेस जसं की मटण रसा हे सॉरी चिकन रसा करण्यासाठी मी ज्या पद्धतीने फोडणी दिली होती सेम सेम पद्धत आपल्याला फॉलो करायची आहे. यामध्ये फक्त आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. वाटण ॲड केल्यानंतर मी वरतून थोडंसं वाटणाचं पाणी ॲड केलेलं आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मॅगिनेट केलेलं जे चिकन आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे. आणि चिकन सुका करताना इथे मी फक्त वाटणाचं पाणी ॲड केलेलं आहे, आपल्याला वरतून पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. मी ज्या भांड्यामध्ये हे चिकन मॅगिनेट करण्यासाठी ठेवलं होतं त्याला खाली थोडासा मसाला लागला होता, त्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी ॲड करून ते पाणी ॲड केलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला अजिबात पाणी ॲड करायचं नाही, तर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी चिकन सुका होईपर्यंत मंद गॅसवरती छान शिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात मी काही चार ते पाच असे पीस साईडला काढलेले आहेत, चिकन पीस साईडला काढलेले आहेत. तर मला मस्त तवा फ्राय करायचा आहे, एकदम कुरकुरू कुरकुरीत, जसं की आपण मच्छी कशी फ्राय करतो सेम त्या टाईपमध्ये. तर इथे मी या तव्यावरती भाकरी केल्या होत्या, त्याच तव्यावरती मी थोडंसं ऑइल ॲड करून त्याच्यामध्ये लसूण, हळद, गरम मसाला, लाल तिखट ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर जे चिकन पीस आहेत ते एक एक करून असं आपल्याला यावरती ठेवून द्यायचे आहेत. आणि चिकन पीस ठेवल्यानंतर अगदी आपल्याला छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे जे चिकन पीस आहेत ना, तर हे सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती तव्यावरती शिजवून घ्यायचे आहेत आणि खूप छान मस्त असे लागतात, एकदम म्हणजे कुरकुरीत लागतात. कधी ट्राय नसेल ना केलं तर नक्की ट्राय करा. जसं आपण मच्छी फ्राय करतो आणि मच्छी फ्राय करता मच्छी फ्राय केल्यानंतर ती मच्छी आपण खातो आणि तिचा जो मसाला, त्याच्या मसाल्याची चव लागते सेम सेम तशी त्या मसाल्याला चव लागते. तर इथे मी अशा पद्धतीने हे चिकन छान व्यवस्थित तव्यावरती फ्राय करून घेतलेलं आहे. अगदी थोडं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर आणि पाणी ॲड करून मंद गॅसवरती छान मस्त हे चिकन सुकं होईपर्यंत, पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि एकच सांगेल की पाच पाच मिनिटांनी किंवा दोन ते तीन मिनिटांनी हे आपल्याला सतत फ्राय करत राहायचं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता, एकीकडे रस चिकन रस्सा, एकीकडे चिकन सुक्का आणि एकीकडे तवा फ्राय, चिकन तवा फ्राय मी क म्हणजे सुरुवात केलेली आहे. तर म्हणजे एवढं सगळं मी फोडणीला टाकलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी आता झाकण काढलेलं आहे आणि मंद गॅसवरती मी दहा मिनटं हे चिकन शिजत ठेवलं होतं. आता झाकण काढून घ्यायचं आहे. यामध्ये आप या यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा त्यानुसार तुम्हाला गरम पाणी ॲड करायचं आहे आणि गॅस मोठा करून छान मस्त अशी उकळी द्यायची आहे आणि उकळी दिल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि ते हा जो चिकन सुका आहे तो पूर्ण चिका चिकन सुका म्हणजे ग्रे अगदी सुका ग्रेव्ही टाईप होईपर्यंत आपल्याला हा चिकन सुका शिजून घ्यायचा आहे. पण पाच पाच मिनिटांनी आपल्याला हे चिकन वर खाली करून घ्यायचं आहे, नाहीतर हा जो मसाला आहे तो खाली करपू शकतो किंवा चिट किंवा तो फ्राय पॅनला लागू शकतो. तर इथे मी आता झाकण ठेवलेलं आहे आणि मंद गॅसवरती छान छान मस्त आपलं चिकन सुकं शिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी तव्या तवा फ्राय करताना पाणी ॲड केलं होतं, ते पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर आपल्याला मंद गॅसवरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत चिकन, तर इथे चिकनचा जो रस्सा आहे त्याला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. तर इथे आपला चिकन रस्सा झालेला आहे. मी ते गॅस बंद करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे जो तवा फ्राय आहे तर तुम्ही इथे बघू शकता, हा इथे चिकनसुद्धा छान मस्त कुरकुरीत असा फ्राय झालेला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही अशा पद्धतीने चिकन तवा फ्राय नक्की ट्राय करून बघा, अप्रतिम लागतो. मी फक्त लसूण आणि लाल तिखट, हळद, गरम मसाला याच्यावरतीच हे फ्राय केलेलं आहे. तर इथे चिकन तवा फ्राय पण आपला तयार झालेला आहे.
तर अगदी दहा ते पंधरा मिनटं लागतं, जास्त वेळ लागत नाही. मी गॅस बंद केलेला आहे. आता हे जे चिकन आहे ते तव्यावरतीच राहून द्यायचं आहे, तवा थंड होईपर्यंत, म्हणजे चिकनसुद्धा छान मस्त कुरकुरीत होतं. तर इथे आपला चिकन सुका पण तयार झालेला आहे, छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे आणि मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी तीन अंडी बॉईल करायला ठेवली होती, तर ती अंडीसुद्धा मी चिकन रशामध्ये ॲड केलेली आहे. हे ऑप्शनल आहे, पण चिकन रशामध्ये आम्हाला अंडी लागतात आणि चिकन रशामध्ये ही अंडी खूप छान लागतात. कधी ट्राय नसेल केली तर नक्की ट्राय करा. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला आपला चिकन अंडा रसा तयार झालेला आहे. आणि प्लस आज अशा पद्धतीने पूर्ण आपली चिकन थाळी तयार झालेली आहे. आता चिकन थाळीमध्ये काय काय आहे तर चिकन रस्सा, चिकन सुका, त्यानंतर तवा फ्राय, स्टीम राईस आणि भाकरी. तर आज चिकन थाळीमध्ये हे सगळं आहे. आणि जर तुमच्या घरी जर पाहुणे येत असतील तर तुम्हीसुद्धा तुमच्या पाहुण्यांसाठी अशी चिकन थाळी नक्की ट्राय करा, त्यांना आवडेल नक्की. तर इथे असा हा आमचा चिकन थाळीचा आजचा बेत आहे बेत आहे. तर आता चला आपण छान मस्त आता थाळी तयार करायला सुरुवात करूया. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ज्ञानेशला चिकन रस्सा खूप आवडतो. आणि त्याचबरोबर इथे मी सफेद कांदा छान मस्त असा कट करून घेतलेला आहे. तर चला आपण थाळी तयार करूया आता.
गुड मॉर्निंग गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला तर मला आता एंड करायचा आहे. तर तुम्ही बघितलं असेल की काल मी छान अशा पद्धतीने चिकन थाळी तयार केली होती. खरं म्हणजे ना मला कोंबडी वडे करायचे होते, पण आई बोलते की आता नको, कारण उन्हाचे दिवस आहे आणि उन्हामध्ये आपण जास्त तेलकट खात नाही. तर आई बोलते की नको, तू भाकरीच कर म्हणून. नाहीतर माझा छान मस्त असा बेत होता की छान मस्त मालवणी थाळी आणि कोंबडी वडे असं काही वेगळं करायचं, पण आईला असं सिंपल पद्धतीने चिकन थाळी खूप आवडते. तर तुम्हीसुद्धा ही चिकन थाळी नक्की ट्राय करा, अप्रतिम लागते, खूप सुंदर छान लागते. जर तुमच्या घरी पाहुणे आले असतील ना तर पाहुण्यांना तुम्ही ही थाळी नक्की खायला घाला. पाहुणं म्हणजे पाहुणे बोटं चाटून पुसून खातील आणि तुम्हाला सांगतीलसुद्धा की खूप छान जेवण झालं होतं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.